नमस्कार मित्रांनो, आपण एक P M internship स्कीमबाबत व्हिडिओ बनवलेला होता, ज्यामध्ये सांगितलेलं आहे की ज्यांचा डी फार्म, बी फार्म पूर्ण झाला असेल किंवा घरामध्ये कोणाचा I T I, B S C किंवा कुठलंही हायर एज्युकेशन झालं असेल तर ते या ठिकाणी P M internship स्कीमसाठी अप्लाय करू शकतात. तर यासाठी लास्ट डेट जी आहे ती एकतीस मार्च दोन हजार पंचवीस या ठिकाणी असणार आहे. आणि अप्लाय कसं करायचं याबाबत एक व्हिडिओ बनवा म्हणून अनेकांनी रिक्वेस्ट केली, म्हणून आपण हा व्हिडिओ बनवत आहे. तर या ठिकाणी लक्षात ठेवा, अप्लाय करण्यासाठी कुठल्याही पद्धतीची फी नाही आहे. बारा मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत तुमचं वय एकवीस ते चोवीसच्या दरम्यान हवं आणि तुमचं जे काही एज्युकेशन झालेलं आहे त्या गोष्टी भरून तुम्ही या ठिकाणी इंटर्नशिपला अप्लाय करू शकता. त्या ठिकाणी गव्हर्नमेंटकडून काही स्टायपंड आणि कंपनीजकडून काही स्टायपंड मिळणार असतो. तर कशा पद्धतीनं आता अर्ज करायचा ते बघूया. यासाठी मी जे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे त्यावरती क्लिक करा. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने हे पोर्टल ओपन होईल, वेबसाईट ओपन होईल. त्या वेबसाईटवरती आल्यानंतर बघू शकता यूथ रजिस्ट्रेशन नावाचा पर्याय दिसतोय, त्यावरती यायचा आहे. इथे वेगवेगळ्या लँग्वेजेस देखील आहेत. मराठी लँग्वेजमध्ये देखील तुम्ही ही वेबसाईट ओपन करू शकता किंवा इंग्लिशमध्ये देखील आहे तशी वेबसाईट बघू शकता. तुम्हाला जी लँग्वेज कम्फर्टेबल असेल त्यामध्ये रजिस्ट्रेशन करू शकता. आता या ठिकाणी पुन्हा यूथ रजिस्ट्रेशन पर्याय आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे. यूथ रजिस्ट्रेशनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि I कन्फर्मवरती क्लिक करून सबमिट करायचं आहे. या ठिकाणी ओ टी पी येईल, तुमचं रजिस्ट्रेशन होईल. त्यानंतर एक पासवर्ड तुम्हाला द्यावा लागेल. पासवर्डमध्ये तुमचं एक कॅपिटल लेटर हवं, बाकी स्मॉल लेटर्स, एक साईन चिन्ह हवं आणि काही नंबर्स हवे. फॉर एक्झाम्पल, तुमचं नाव रोहित असेल तर Rohit at the rate forty five किंवा कसाही पासवर्ड तुम्ही जे सांगितलेले कॅरेक्टर आहेत त्या टाईपमध्ये बनवू शकता. त्यानंतर रजिस्ट्रेशन झाल्यानंतर आता तुम्हाला तुमच्याजवळ रजिस्टर्ड नंबर आहे, त्यानंतर या ठिकाणी तुमच्याकडे पासवर्ड आहे, मग तुम्हाला लॉग इन या पर्यायावरती यायचं आहे. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर आता तुमच्याकडे जो मोबाईल नंबर होता तो आणि तुमचा पासवर्ड या गोष्टी या ठिकाणी पुट करा आणि लॉग इन करा. या ठिकाणी तुम्ही तुमचा mobile number, user I D जो आहे तो आणि त्या ठिकाणी पासवर्ड टाकलेला आहे. त्यानंतर कॅप्चा कोड टाकावा लागेल. I D म्हणजेच मोबाईल नंबर, तुम्ही क्रिएट केलेला पासवर्ड, त्यानंतर पुढे कॅप्चा कोड तो टाकल्यानंतर एक ओ टी पी येईल. ओ टी पी एंटर केल्यानंतर तुम्ही लॉग इन व्हाल. लॉग इन झाल्यानंतर इथं बघू शकता वेगवेगळे पर्याय आहेत. पहिल्यांदा तर तुमच्या रजिस्ट्रेशनच्या ज्या डिटेल्स आहेत त्या सगळ्या भरून घ्या, तुमचा प्रोफाईल क्रिएट करून घ्या. या ठिकाणी बघू शकता डॅशबोर्ड, ज्याला आपण तीन हॉरिझॉन्टल लाईन म्हणतो, तिथे क्लिक करा. तिथे तुम्हाला वेगवेगळे ऑप्शन दिसतील. शिवाय इथे एक तुम्हाला नोटिफिकेशनचं साईन दिसतंय, त्याच्या बाजूला तुमचा प्रोफाईल दिसतोय, त्याच्यावरती क्लिक करा. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर इथं बघू शकता की तुमचा प्रोफाईल आहे तो आता कंप्लीट नाही आहे, कारण जस्ट तुम्ही रजिस्ट्रेशन केलेलं आहे. त्यामुळे त्या प्रोफाईलमध्ये सगळ्या डिटेल्स भरा, त्याच्यावरून तुमचा सी व्ही बनणार आहे. तर त्या ठिकाणी तुमच्या सगळ्या डिटेल्स ज्या आहेत त्या भरण्यासाठी एडिटचा ऑप्शन दिसतोय, त्याच्यावरती क्लिक करा. त्याच्यावरती क्लिक करून तुम्हाला ज्या काही तुमच्या सगळ्या डिटेल्स आहेत त्या भरायच्या आहेत. त्या डॅशबोर्डवरती तुम्ही आत्तापर्यंत किती इंटर्नशिप स्कीमला अप्लाय केलेला आहे, अप्लाय केल्यानंतर त्यांचा काय रिस्पॉन्स आला, ह्या सगळ्या गोष्टी तिथं पाहायला मिळणार आहेत. शिवाय या ठिकाणी त्यांनी एक हेल्पलाईन नंबर देखील दिलेला आहे, ईमेल I D दिलेला आहे. त्या ठिकाणी देखील तुमच्या काही अडचणी असतील तर त्या विचारू शकता. सगळ्यात पहिल्यांदा सुरुवातीला तुम्हाला काय करायचं आहे, प्रोफाईल पूर्ण क्रिएट करून घ्यायचं आहे. त्यामध्ये तुमचे क्वालिफिकेशन डिटेल्स, इतर जे काही तपशील आहेत ते टाकून घ्यायचं आहे. प्रोफाईल पूर्ण क्रिएट होईल. एकदा प्रोफाईल क्रिएट झाला की या ठिकाणी मग नंतर तुम्हाला वेगवेगळ्या इंटर्नशिपसाठी अप्लाय करता येणार आहे. जर घरी लॅपटॉप असेल, कम्प्युटर असेल, त्यावरती रजिस्ट्रेशन करा किंवा मोबाईलवरती केलं तरी चालेल. मोबाईलवरती करत असताना क्रोम ब्राउझरमध्ये करा आणि डेस्कटॉप मोड जो आहे तो ऑन ठेवा. अशा पद्धतीने डेस्कटॉप मोड जर ऑन केलात तुम्ही तर ज्या पद्धतीनं पी सीवरती वेबसाईट व्ह्यू होते त्या पद्धतीनं ही वेबसाईट व्ह्यू व्ह्यू होईल आणि मग तुम्हाला अप्लाय करता येईल. काय काय करायचं आहे, पहिल्यांदा तुम्हाला यूथ रजिस्ट्रेशन करायचं आहे, त्यानंतर लॉग इन पर्यायावरती जायचं आहे, प्रोफाईल पूर्ण क्रिएट करायचं आहे, तुमची माहिती सगळी भरायची आहे, त्यानंतर तुम्हाला वेगवेगळ्या स्कीमसाठी अप्लाय करता येणार आहे. रजिस्ट्रेशन करण्यासाठीची जी लिंक आहे ती खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याच्यावरती क्लिक करा, रजिस्ट्रेशन करा, तुम्हाला अप्लाय करता येईल. ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जे कोणी ह्या स्कीमसाठी अप्लाय करणार असतील, तुमचे मित्र नातेवाईकांमध्ये कोणी असतील ज्यांचं D Pharm, B Pharm, I T I किंवा कुठलंही क्वालिफिकेशन झालं असेल तर त्यांना शेअर करा. कुठलीही फी नाही आहे या ठिकाणी. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस लास्ट डेट आहे. आठ हजारांहून अधिक वेगवेगळ्या जागा आहेत आणि ॲज अ फ्रेशर तुम्हाला एक्सपिरियन्स घेण्यासाठी ही चांगली संधी असणार आहे. धन्यवाद, thank you.